भांड्यांच्या दुनियेत पाठाचा परिचय. घनपदार्थ व द्रवपदार्थ साठवण्यासाठी भांड्यांची गरज आहे. भांडी ही गृहोपयोगी वस्तू आहे. पूर्वीच्या काळापासून माणसांनी भांड्यांचा वापर केला आहे. या भांड्यांचे अनेक प्रकार व पूर्वापार काळापासून आतापर्यंत भांड्यांमध्ये झालेले बदल याची माहिती भांड्यांच्या तोंडून या पाठामध्ये मजेदार रीतीने सांगितली आहे. इयत्ता 7वी, धडा 5वा, भांड्यांच्या दुनियेत स्वाध्याय. प्रश्न पहिला, खालील विधानामागील कारणांचा शोध घ्या व लिहा. शेती व्यवसाय व स्थिर जीवनामुळे माणसाला भांड्यांची गरज पडली. उत्तर, शेती व्यवसाय व स्थिर जीवनामुळे माणसाला अन्न शिजवण्यासाठी व अन्न साठवण्यासाठी भांड्यांची गरज पडली. आ. पूर्वी मोठ्या प्रमाणावर केळीच्या पानावर जेवण्याची पद्धत होती. उत्तर, लोखंडी भांडी किंवा तांब्याची, पितळेची भांडी पूर्वी सर्वांना परवडणारी नव्हती. त्यावेळी स्टेनलेस स्टील भांड्यांचा शोधही लागला नव्हता. पूर्वी परसामध्ये केळी लावलेल्या असायच्या. केळीचे पान हे मऊ आणि लवचिक असतं. भांडी धुण्या घासण्याचा त्रास व वेळ वाचत असे. म्हणूनच पूर्वी मोठ्या प्रमाणावर केळीच्या पानावर जेवण्याची पद्धत होती. ई. आज घरोघरी मिक्सर वापरतात. उत्तर, पाटा व वरवंटा या साधनांनी वाटण वाटण्याची पद्धत होती. मिक्सरमुळे काम, वेळ वाचतो आणि कष्टही कमी होतात. म्हणूनच आज घरोघरी मिक्सर वापरतात. ई. मातीच्या भांड्यांचा जास्तीत जास्त वापर करावा. उत्तर, मातीपासून विविध आकाराची भांडी बनवणे शक्य आहे. शिवाय मातीची भांडी ही स्वस्त आणि मुबलक प्रमाणात मिळतात. तसेच मातीच्या भांड्यातील पदार्थ टिकतात आणि ताजे राहतात. म्हणूनच मातीच्या भांड्यांचा जास्तीत जास्त वापर करावा. प्रश्न दुसरा, खालील आकृती पूर्ण करा. मानवाने ज्या घटकापासून भांडी बनवली ते घटक. उत्तर, 1. दगड, 2. लाकूड, 3. चामडे, 4. लोखंड आणि 5. तांबे. प्रश्न तिसरा, भांडी हे मानवी संस्कृतीचे अविभाज्य अंग आहे या विधानाबाबत तुमचे मत स्पष्ट करा. उत्तर, भूक मानवाची मूलभूत गरज आहे आणि ती भागवण्यासाठी माणूस अन्नावर प्रक्रिया करतो. अन्न शिजवण्यासाठी व साठवण्यासाठी माणसाला पूर्वापार भांड्यांची गरज निर्माण झाली. स्वयंपाकघरात गरजेनुसार भांड्यामध्ये विविधता येत गेली. जिथे जिथे मानवी समाज आहे तिथे तिथे भांडी असणारच. म्हणूनच भांडी हे मानवी संस्कृतीचे अविभाज्य अंग आहे.
प्रश्न चौथा, तुमच्या घरातील निरुपयोगी वस्तूंचे तुम्ही काय कराल ते सांगा. उत्तर, निरुपयोगी वस्तू जर मोड म्हणून कोणी विकत घेणार असतील तर आम्ही त्या वस्तू विकून टाकू आणि त्यात आणखीन काही पैशाची भर घालून नव्या उपयोगी वस्तू खरेदी करू आणि काही वस्तू पूर्वजांची आठवण म्हणून ठेवू. प्रश्न पाचवा, दोन दोन उदाहरणे लिहा. 1. मातीची भांडी, मडकी, रांजण. 2. चामड्यापासून बनवलेली भांडी, बुदले, पखाली. 3. लाकडी भांडी, काठवट, उखळी. 4. तांब्याची भांडी, हंडा, घंगाळं. 5. चिनी मातीची भांडी, किटली, सुरई. 6. नॉनस्टिकची भांडी, तवा, कढई. 7. काचेची भांडी, ग्लास, कप. प्रश्न सहावा, यांना काय म्हणतात? अ. जेवणासाठी पंक्तीत वापरण्यात येणारे ताट. उत्तर, पत्रावळ. आ. जेवणापूर्वी व जेवणानंतर हात धुवायचे भांडे. उत्तर, तस्त. ई. दुधासाठीचे भांडे. उत्तर, चरवी. ई. ताकासाठीचे भांडे. उत्तर, कावळा. उ. पूर्वी आंघोळीसाठी वापरायचे भांडे. उत्तर, घंगाळं. खेळूया शब्दांशी. प्रश्न सातवा, कंसातील शब्द व शब्दसमूह यामध्ये योग्य बदल करून रिकाम्या जागा भरा. अविभाज्य अंग, नित्योपयोगी, विराजमान होणे, सगे सोयरे. संत तुकारामांनी वृक्षांना सगे सोयरे संबोधून त्यांचा गौरव केला. 2. नित्योपयोगी वस्तू जपून व व्यवस्थित ठेवाव्यात. 3. आज शाळेतील ज्येष्ठ शिक्षक मुख्याध्यापक पदावर विराजमान झाले. 4. कुटुंब हे मानवी जीवनाचे अविभाज्य अंग आहे. चर्चा करूया. अंघोळीचे पाणी तापवण्यासाठी बंब वापरण्याचे प्रमाण कमी झाले आहे. उत्तर, बंब तापवण्यासाठी लाकडे जाळावी लागतात आणि लाकडाचे इंधन अलीकडे हे तुटपुंजे आहे. लाकडे जाळल्यामुळे धूर होतो आणि त्याऐवजी सध्या विद्युतशक्तीवर सहज चालणारे गिझर वगैरे उपकरणे उपलब्ध आहेत. या सर्व कारणामुळे हल्ली आंघोळीचे पाणी तापवण्यासाठी बंब वापरण्याचे प्रमाण कमी झाले आहे.
प्रश्न दुसरा, दैनंदिन जीवनात चांदीची भांडी वापरण्याचे प्रमाण नगण्य आहे. उत्तर, चांदी हा धातू दुर्मिळ आहे, तसेच तो महागडा धातू आहे. चांदीची भांडी अग्नीवर काळी पडतात आणि ती पुन्हा चकचकीत करण्यासाठी खूप पैसे लागतात. चांदीची भांडी ही खर्चिक व खिशाला न परवडणारी असल्यामुळे दैनंदिन जीवनात त्यांचा वापर नगण्य झाला आहे. स्वमत प्रश्न. प्रश्न पहिला, उन्हाळ्यात माठाला ओले सुती कापड का गुंडाळतात? उत्तर, उन्हाळ्यात माठाला गुंडाळलेले ओले सुती कापड माठाच्या आतील पाण्याची उष्णता शोषून घेते. त्यामुळे माठातील पाणी थंड राहते. म्हणूनच उन्हाळ्यात माठाला ओले सुती कापड गुंडाळतात. प्रश्न दुसरा, मातीचा माठ, रांजण जमिनीत का पुरतात? उत्तर, जमिनीतील खोल थरामध्ये पृष्ठभागावरची उष्णता खाली झिरपत नाही. त्यामुळे माठ किंवा रांजण यातील पाणी थंड राहते. म्हणून मातीचा माठ, रांजण जमिनीत पुरतात. प्रश्न तिसरा, बांधकाम क्षेत्रात लोखंड या धातूचा उपयोग मोठ्या प्रमाणात का होत असावा? उत्तर, लोखंडी वस्तू टिकाऊ असतात. लोखंड हे मजबूत असल्यामुळे इमारत दीर्घकाळ टिकण्यासाठी लोखंड या धातूचा उपयोग बांधकाम क्षेत्रात मोठ्या प्रमाणात होत असावा. प्रश्न चौथा, लोखंडाच्या कढईत वा तव्यात भाजी का करतात? उत्तर, लोखंडाच्या कढईत व तव्यात भाजी करतात कारण कमी इंधनात लोखंड जलद तापते व भाजी लवकर शिजते. प्रश्न पाचवा, चूल पेटवताना फुंकणीने अग्नीवर फुंकर का घातली जाते? उत्तर, फुंकणीने अग्नीवर फुंकर घातली की त्यातील हवेमुळे चुलीतला जाळ पटकन प्रज्वलित होतो व निखाऱ्यावर जमलेली राख उडून जाते. शिवाय चूल पेटवताना आपले तोंड जाळापासून दूर राहू शकते. म्हणूनच चूल पेटवताना फुंकणीने अग्नीवर फुंकर घातली जाते.